गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा. हे माझं आत्मकथन सत्य घटनेवर आधारित आहे हे. आणि तुम्ही मंडळी बऱ्यापैकी प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद देतो तुम्हाला. तर मंडळी, मागील भागामध्ये तुम्ही ऐकलं, आता माझ्या जी बायकोचे आईवडील, जे व्हायच्या बायकोचे, हां, त्यांच्या घरामध्ये थोडा असं चाललं होतं, कारण विचाराचं जरा अवघडच झालं होतं, कारण कुणीतरी त्यांना काहीतरी सांगायचं, आमच्या घरच्यांना काहीतरी सांगायचं, त्याच्यामुळं घरचे माझ्यापासून नाराज होत चालले होते. भाऊ बी इकडं लक्ष देत नव्हता, तिकडं त्याचे ते बघत होता, आणि म्हणजे चौकडूनच कसं ग्रहमान बिघडलं होतं एकंदरीत. आणि या अशा ग्रहमान बिघडलेल्या अवस्थेमध्ये मी चकरा मारत होतो. प्रत्येक रविवारी मी तिच्याकडे जात होतो, म्हणजे होणाऱ्या बायकोकडे भेटण्यासाठी. का तर काहीतरी होऊ शकतं आणि मग काय एखाद्या दिवस लग्नही मोडू शकेल, काहीतरी गोंधळ होण्याची शक्यता दाट वाटत होती. कारण लोक म्हटलं ना, भावकी ही उन्हाची वाटेकरी म्हणतात, आणि कुणी ना कुणी कुठून तरी काहीतरी पाहुणे रावळे काहीतरी सांगायचे, हे चाललेलं होतं. तुम्ही मागील भागामध्ये ऐकलं हे. आणि मग आता हे अशा परिस्थितीमध्ये मी भरा घराचं बांधकाम बी काढलेलं होतं, ते पण तुम्हाला सांगितलंय. पण ही ही गोष्ट ज्यावेळेस मी हुंडा तिथून आणला पंधरा हजार बळबळ मागं लागून, ते दहा हजार बँकेमध्ये टाकले, ते मी तिच्या अकाउंटवर काढले होते. मी तिचा अकाउंट अगोदरच काढलं होते, मागील भागामध्ये ऐकले तुम्ही. आणि पाच एक हजार घरी दिले काही तर, पण त्या लोकांना म्हणजे तिकडं सासरवाडीला आमच्या काही माहीत नव्हतं, त्यांना वाटायला ही, त्यांना पण कळलं की ही घर बांधायला आहे वगैरे, आणि आपल्याच पैशावर बांधायला आहे. आता मामलत किती होती घर तरी काय मी काही बिल्डिंग वगैरे बांधायला होतो का स्लॅबचं बांधायला, साधं सिंपल पत्र्याचंच बांधायला होतं. फक्त क कशासाठी बांधायला होतो, खूप जुनं घर होतं ते, थोडं ना नवं डागडूग करायला होतो आपण.
मग असंच <clears throat> गेलो होतो आणि मग गेलो, तिला भेटलो आम्ही बाहेर, समजा आलो, गप्पा मारलं. मग ती तिनं हळूच काढायला पर प्रश्न की घर बांधायचं काहीतरी असं चाललंय, असं करायचं तसं करायचं. म्हणलं कशाला तुम्ही मग एवढं मग अदुगर वगैरे काहीतरी थोडंसं काहीतरी बोललं. मी म्हटलं अगं तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घर कुल नव, नव्या घरामध्ये काय नवीन घडलं. आता ही घडायच्या अगोदरच आमच्यात भांडणं चालली होती, ती पुढे घडायचं होतं काय काही. हां, तर या मग तिनं विचार केला, तुम्ही म्हणजे हुंड्याचे पैसे तुम्ही ते घरालाच असं केलं का, त्याचं काय करायचं सोडून मला सोने ना मग काय करायचं, साड्या काय काय घ्यायचं सोडून तुम्ही असं तसं चालू केलं. म्हणजे थोडीशी रागावली. मी समजवून काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण काय असतं बायका म्हणजे एकदा त्यांच्या डोक्यामध्ये खूळ बसलं रे बसलं की ते काय जात नाही, लई नवनी करावं लागती. हे ते पहिल्यांदाच मला बी झालं चालू, माझ्या अजून पुढे इनवण्या लई करायच्या होत्या. मी असा संघर्ष चालला होता घरामध्ये, म्हणजे आमच्या दोघांमध्ये, किंवा ती म्हणजे तिला तिला काही वाटत नव्हतं मोडावं असं काही, तिचं मनातून एवढं बी नव्हतं काही म्हणायचं, पण काय असतं प्रेशर येत होता घरातून, आणि ती प्रेशरमुळे ती तशी बोलत होती, अगर ते थोडीशी नाराज होती, म्हणून मी तिची नाराजी करण्यासाठी गोड गोड बोलायचा प्रयत्न करायचा, काही करायचा. आणि ही गोष्ट तिच्या घरच्यांना समजायला लागली की ही पोरगं म्हागं लागलंय, पोरगं म्हागलं पोरगं म्हागं लागलेलं नव्हतं, पोरगं म्हागं लागण्याचं कारण होतं पोर मुलगी सुंदर आहे म्हणून म्हागं नव्हतं, काय नव्हतं. हा प्रॉब्लेम असा होता की नको, मी पण विचार करतो लग्न मोडणं म्हणजे चांगली गोष्ट नाही, एखाद्याचं लग्न मोडणं म्हणजे चांगली गोष्ट, शुभ गोष्टी मानल्या जात नाही. मी देवधर्मातला माणूस, जे आहे आता मला मोप कळायला होते, चुका आहेत, ती माणसं आपले ऐकत नाहीत, अगर माणसं वेगळ्या विचाराची आहेत, हे मला चांगलं कळत होतं. परंतु काय करायचं म्हणायचं मी मी म्हणायचं काय करायचं, आपल्याला त्यांच्याबरोबर संसार करायचा आहे का, संसार करायचा मुलीबरोबर, आणि ती आपल्या हळूहळू आपल्या सवयीमध्ये ती आल्यानंतर तिच्यामध्ये बदल होऊ शकतो, त्यात काय एवढं. म्हणून मी त्यांचा विचार जास्त करत नव्हतो. पण मी तुम्हाला आत्ता सांगतो मंडळी, तुम्ही जर लग्न करायला असताल, लग्न कुणी आता समजा लग्नाच्या वयाचे असताल, तुम्हाला लग्न करायचं असेल तर असं समजू नका की मुलगीच नुसती पाहू नका. एक तुम्हाला अनुभवातून सांगतो मी तुम्हाला, नुसती मुलगी पाहून चालत नाही.
कारण मुलीच्या घरचे लोकसुद्धा चांगले असले पाहिजेत, हे माझा अनुभव आहे. आता माझ्या इतके काही वाईटचा नव्हता प्रकार, पण काय करतात ते समजून घेत नाहीत समोरच्या माणसाला. बऱ्याच वेळेस आता आमच्या पुढे बी लग्न झाल्यानंतर बऱ्याच चुका वगैरे काही काही झाल्या तर ती समजा झाले तर ती त्यांच्याच मुलीची बाजू मांडतात, म्हणजे समोरच्याचा काही विचार केला जात नाही. पण खरं तर म्हणलं तर कुठलीही वडीलधारी म्हणजे आपल्याकडले आईवडील असतील अगर मुलीकडले आईवडील असतील, त्यांनी दोघांची माणूस समान मांडायला पाहिजे. समजा मुलाकडून चुकत असेल तर मुलाला समजावून सांगायचं, मुलीकडून चुकत असेल मुलीला समजावून सांगायचं, एकच बाजू धरायची नाही. नाहीतर दोघांना समजावून सांगायचं की दोघांना करू नका, व्यवस्थित राहा, असं दोघांना सांगायचं. पण नेमकी ही गोष्ट होत नव्हती. बऱ्याच वेळा ही माझीच चूक आहे हे त्यांच्या म्हणजे मनावर चाललेलं होतं. कारण मी किती असा आहे, पोरगा किती विचित्र आहे वगैरे वगैरे वगैरे, आमचा ठसा चालू झाला होता. मला आमचं लग्न तरी झालं बी नव्हतं, तर नुसतं जमलं होतं. आणि त्यांना लक्षात आलं की ही काहीही करून पोरगं म्हणजे ही करतंयच पोरगी आणि काही नाही. पण त्यांना ते गोष्टी मान्य होत्या, कारण याला कोणी नाही मागं पुढे आणि ह्याला काय आता पैसे काही नाही दिलं, समजा आपण बोलीतलं कुठली गोष्ट नाही दिली तरी काय नाही, ही पोरगं पोरगी करतं. कारण मी बोलून दाखवत होतो, नाही मला तुमच्या कशाचीच गरज नाही, बऱ्याच वेळेस मला तुम्ही काही देऊ नका, काही देऊ नका म्हणलं मला, मला मी फक्त पोरगी पाहिजे मला, अशा बोलण्यानं. कारण मी जे आहे पोटामध्ये ते मी आपलं बोलून दाखवत होतो. त्याच्यामुळं काय होईल की त्यांनी ओळखून सोडलं, ही कसं बी करून पोरगं आपण मोडलं, मोडायचं लग्न केलं तर ही काहीतरी करणार आहे कुठं ना, ही त्यांना पण भीती होती. कारण मी बोलून दाखवत होतो, तुम्ही लग्न मोडू मोडलं तरी मी मुलीला पळवून नेहीन. का मला लग्न मोडणं हा रेकॉ मी ख हे करायचं नव्हतं. मी बोलत होतो, काहीही बोलत होतो, विचित्र बोलत होतो. कारण ती कुठं घाबरायले होते. आत्ता ह्या मुलीचं लग्न मोडलं तरी बाकीच्या तीन मुली आहेत, पुन्हा बदनामी उगच म्हणते लग्न कसं काय मोडलं, पहिल्याच मुलीचं कसं काय झालं असं तसं, म्हणजे वाटायला ना. तर ह्या अशा गोष्टी आमच्या मामापर्यंत बी पोहोचल्या होत्या की म्हणजे असं करायला पोरगं तसं ते अमुक तमुक. मग ते मामा म्हणले अरे तू तसं म्हणजे का करायला म्हणजे असं एकदा सहज म्हणले. म्हणलं मामा मी पोरगी तर त्यांच्यातली करणार म्हणलं, त्यांनी मला मुद्दाम म्हणून असं करायला ना, मला द्यायचीच नाही, पण मी पोरगी मग पळून नेणार म्हणलं, काहीतरी करणार. नाहीतर मग म्हणलं ती बारकी पोरगी आणि त्यांची तिची बारकी बहीण ती करतो म्हणलं मी. मग ते म्हणले येडेस का काय म्हणले, अरे ती पोरगी चांगली नाही म्हणली. त्यावेळेस मी तुला सांगितलं ना पोरगी ती बारकी काही एवढी चांगली नाही, म्हणजे दिसायला चांगली नाही, ही गोरी गो गोरी, अहो म्हणलं गोरी गोमटी म्हणलं, पण प पोटात सुरी खुपसीन ना म्हणलं, काय सोन्याची सुरी म्हणलं पोटात खुपसून घेऊ का हां म्हणलं ही ही पोरगी बोलती म्हणलं विचित्र.
बापाचं मायबाचं ऐकून. म्हणले असू दे, म्हणले समजून घे, ते देवाधिका. मग मी म्हणलं हो. मग ती एक प्रश्न अजून वाटायचा की ही देव देवात आहे, कधीतरी आपल्याला उपयोगाला पडणार आहे, ही म्हणजे देवाचं कार्य आहे, देवदेव तर आवडत आहे ना. ह्याच्या गोष्टीवर मी सगळ्या चुका काहीही झालं तरी खपवून घेत होतो. तनतन करायचं पण परत तिथंच यायचं. असं करूत करत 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 आमची एकदाची कशी तरी ही तारीख मागं पुढे मी घर बांधायला इकडं चा चालू केलं होतं. म्हणजे म्हणलं आता ही लग्न करायचं म्हणल्यास अर्धवटच घर, कारण ते आमच्या भावानं बी दगा दिला होता, मी तुला घराला पैसे देतो, मी घर बांधून देतो, असं तसं म्हणलं. पण त्यानं ही नाराजीमुळं त्यानं बी यायचं सोडून दिलं. घराला पैसे अर्धवट मी घर पाडून ठेवलेलं होतं, त्याची बी बोंबाबोंब. म्हणजे एकंदरीत चौकडूनच मला जरा अडचणीत आणलं होतं. लग्न तर तारीख बी काढलेली होती, ता जवळ येलं होतं लग्न, भावाचं ती काय नाही, कुठली तयारी नाही कुठली. आता मला तयारी करायची बी गरज नव्हती जास्त, कारण मी तर म्हणत होतो त्यांना की तयारी काहीच करू नका, असा साधा विधी करा आणि मी तिथं आपलं माळा घालतो, विधी करा, झालं बस झालं, तुम्ही काही देऊ नका घेऊ नका, काही नको मला, काही नको, म्हणजे विनाकारण खर्चात नको, असंही माझं म्हणणं होतं. तुम्हाला पाठीमागे बोललो ह्या गोष्टी. असं करता करता ते लग्नाचा दिवस जवळ आला, जवळ आला. मग कपड्याचं वगैरे हे, मग माझं ते बेत वगैरे दिला त्याने, म्हटलं मी आपलं काय चावमेव काहीतरी करायचं म्हणून केलं. आणि जवळ येत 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 तसंच भांडणं तंट रुसवे फुगवे रुसवे फुगे चालले होते चालले होते कसं तरी दोन तीन महिने. माझं बी अर्धवट घर बांधलं होतं, फक्त पत्रे ती प्लास्टर काही नाही तर काय नाही तर लग्न तर जवळवर यायला होतं. आणि राडे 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 राडे. आणि एकंदरीत लग्नाची तारीख आली जवळ. बघता बघता दोन दिवसावर लग्न बी आलं. त्यांनी वाटलं हळदीला येतो का की नवरदेव का हळदी, मग काय मी हळद बी लावलेली नव्हती. आता मग त्यांच्यात तिकडं तिला लावली म्हण असं, पण हळदीला मी मला कोण हळद लावणार का, माझी बहीण आले का मी बहिणीला का काय, मग मी कुणाला प्याराच नव्हतो ना हो. उद्या लग्न आहे म्हणता काहीच नाही, मी कामच करीत बसलो होतो, कारण काम केल्याशिवाय पर्याय नव्हता मला. कारण लोकांचे मी कपडे, माझं तर लग्नाचं काहीच नाही संबंध, पण लोकांचे कपडे म्हणजे मी शिलाई काम बापाबरोबर करत होतो, लोकांचे कपडे ते शिवण्यात शिवण्यात, आणि उद्या लग्न आहे माझं तरी संध्याकाळी मी कामच करीत होतो. कारण नव्हती आपली परिस्थिती, कारण घर पाडून ठेवलेलं, अर्धवट नुसते पत्र कसं तरी झाकलेलं, सगळं पड हे केलेलं, घर म्हणजे सांगायसारखी परिस्थिती नाही, वर्णन करू शकत नाही मी, कारण तुम्हाला सांगतोय तर माझ्या डोळ्यात पाणी येते अजून.
लग्न उद्या म्हणता तरी मी तसंच आपलं काम करतोय. म्हणजे लग्न करायचं नव्हतं, म्हणलं काय करायचं, जायचं आपलं. एक जीपवाल्याला सांगितलं होतं, जीपवाल्यापाशी जाऊन आपलं उद्याच्याला जायचं, कोण घ्यायचं आहे, भाऊ एक येणार होता, भाऊजाई एक येतील, भाऊजाई आमच्या ते पुत पुतण्या दोन होत्या त्याला मुली, ते एक आपला पैगंबर मित्र माझा एक होता, आणि तिकडून बिभीषण एक येणार होता, आणि एक लय झालं आईला एक बरोबर घ्यायचं होतं असं म्हणून वडिला तर घ्यायचं बी नव्हतं, म्हणजे आजारी असायचे त्याच्यामुळं नको. आणि कडे काय म्हणलं विशेष, मी इकडं काय मी लग्नाला लग्न आहे म्हणता तरी बी काम करत बसलोय. सकाळ उजळली, माझं मी चाललंय कामाचं, काही नाही, म्हणलं जायचं नसतं आपल्याला. तिकडं गैरसमज काहीतरी झाला, लग्न मंडपात त्यांनी तर तिकडं मंडप फिंडप दिलेला, त्यांनी वाजंत्री बंजरी सगळं केलं, मी आपलं इथं माझं कामच करीत बसलेलो इकडं, लोकांचे कामच, माझं तर काय नाही पण लोकांचे कपडे शिवू लागायचं ते होतं वडिलाबरोबर तिथंच. मग त्यांनी कसं नवर द्यायना गेला, अजून तिकडं तर गोंधळ उडाला, लग्न या दुपारा लग्न आहे, सकाळी रात्री बी नवरदेव नाही, सकाळी बी नवरदेव नाही, इकडं नऊ दहा वाजायले तरी बी नवरदेवाचा पत्ता नाही. म्हणून तिथून मामाला पाठविलं. मामा आले, मला म्हणजे कसं नाही म्हणले आवरलं नाहीत का, तिकडे वाट बघायलेत लोक. आणि मग पुन्हा तिथून पुढे आवरलं आणि मग मामाबरोबर ते ते गाई वगैरे घेऊन मग तिथं गेलो. तिथं बी सगळा गोंधळ, म्हणजे आला आला नव, सगळे लोक टाका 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 बघायला लागले माझ्याकडे. कसला नवरदेव आहे ही असला, हां म्हणजे उशीर लग्नाचा टाईम झाला तरी नवरदेव घरीच, त्याला आंघोळ घालायची नाही, कुठलं काही संबंध नाही, काही नाही, डायरेक्ट जाणं न कपडे चढवणं लगेच उभा राहणं चौरंगावर, चौरंगावर उभं रा राहणं की लगेच म्हणलं मामा आटपा आटपा काय ते म्हणलं, विधी काय ते करा म्हटलं. काय नाही म्हणलं विधी करायचं म्हणलं, तर त्यांनी मामाने आपलं चालू केलं. मामाच आमचे भटजी बुवा झाले होते. मग ते हात बांधले म्हणून धर म्हणलंय तिला, म्हणलं धर म्हणलं हाताला घासन धर म्हणलं, हाता नारळ ठेवलं झालं. मी बोलतच होतो काय, लोक बघायला लागले, म्हणले काय विचित्र माणूस आहे म्हणले, ही हातानंच असं करतोय. हां लोकांनी वेगळं म्हणजे जी लोक आलेले लग्न लावायला त्यांनी विचित्रपणा वाटायला आपला, काही येडे का काय, कुठल्या माफात बसत नाही पोरगं ही काय. मग ज्यावेळेस फेरे घालायला आला लावले, फेरे असं हात धरून लावायचे फेरे घ्यायचे असतं ना, सात फेरे, तो आम्ही धरलं, म्हणलं कशाला तू गाठ धर म्हणलं हाताला, म्हणलं चल धरला हाताला, नाही गेलो आपलं वळ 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 करीत. काय आता लग्न करायचंय आपल्याला, लग्न करणं, तू माझी बायको झाली सर, त्याला काय लाजायचं आणि जायचं म्हणलं. तो तो लोकांना हसावं का रडावं काय काही कळना गेलं. तो तो आमच्या मिसेसला अगर तिथल्या त्या आमच्या पाहुण्या टेन्शन यायला लागली, काय याचा प्रकार आहे म्हणलं. मग ह्या असल्या गोंधळामुळं सगळे बावचळून गेलेलं होतं वातावरण. मग ते जेवायला हे सगळे जेवायले लोक, मग जेवायला बसविताना ती त्यावेळेस थम्सअपची बाटली आणि ते पुंगळ्या करून एका बाटलीमध्ये दोन पुंगळ्या करून असं प्यायचं असते का नाही, तर ती कुणीतरी बाटली दिली, तर माझ्या ह्याला पिळा घालून ठेवलेला होता त्या पुंगळीला. वडता वडना गेले, वडता वड वडितो, मला काय माहिती हे असली नाटकं करतात म्हणून. आणि ते आपले गुडगुड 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 प्यायला लागली या एका बाटलीमध्ये दोन लावून. आज म्हणजे असं काही झालं मस्त फोटो चालले, पण माझे वातावरण बघून सगळं झाले. मग त्यांनी काय पसारा वगैरे काही द्यायचं ठरवलं होतं, काही भांडे कुंडे काही नाही. आणि मग ती असं वातावरण फिरवून बघून ह्याला द्यायचं का काही नेतं, काय करतो आणि काय नाही, म्हणजे एक प्रकारे वातावरण खराब झालेलं होतं. मला कोणी सांगायची पंचायतच होती, कारण मी माझं माझं म्हणा लगेच गडबड गडबड म्हणलं चल ग बस गाडीत संध्या, म्हणजे कारण आबाळ बी आलं होतं. आणि असल्या गोंधळा गोंधळात लोकांनी काय वाट लावू नये का काय की तिथे रडापडी चालली होती. म्हणलं चल चल बस म्हणलं गाड्या गाड्यासमोर बळं गाडीत मीच बसवलं झिपड्यामध्ये, तसलं झिपडं होतं ते कोणत्या जुन्या काळातलं झिपडे, तेव्हा का आमच्याकडे कुठं कारण फिरा काय होत्या असल्या. हां, घरी येऊस तर काय काय बोल नाही. मग एक करवली म्हणून आमच्या मामाचीच मुलगी होती, ती चुलत मामाची मुलगी, ती एक बरोबर आली होती तिकडून, बाकी कोणी नव्हतं आलेलं वाटतं. मग काय आलं तिथं काय संध्या हां, मग इकडलं जे वातावरण होतं आमच्या घरचं ते बी खराब होतं. आता नवरी आली म्हणून तिचं काय ती ववाळायचं का काय का काय नाही, कोण ओवाळणार आहे, कोण कुठले ओवाळणार, काय आमचं संबंध नाही. अशा प्रकारे आमचं म्हणजे लग्न तशा तिथं गोंधळातलं म्हणजे जसं जमलं तसं गोंधळ चालू होता. म्हणजे काही फक्त मी तटून धरत होतो, म्हणजे कुणालाच माझ्या लग्नाविषयी कुणाला प्रेम नव्हतं, काय नव्हतं, करायला काय नाही, कुणाचा सह नाही. इथं भाऊजाईनं ओवाळलंच नाही, अगर आईनं कुणी इथं नवरीला असं आलं ताट आपलं ती माप पाडणं नाही, कुठलं काही नाही, काही नाही, डायरेक्ट घरात येणं. आता हिला एकदम कावऱ्या बावऱ्या झालं, आता कुणी तिला बोलाय बी तयार नाही, दुसरी माणसं काय आणलंय की विचित्र प्राणी.
लोकांची उत्सुकता कारण इकडं आजूबाजूला. मीच म्हणलं खा, तिला खायचं पत्ता नाही कुठलं, काय नाही काय नाही काय नाही, कशाचं काय तुम्हाला सांगू मंडळी, उगा आठवत आहे मला, उगा मी कटमध्ये सांगतोय. दुसऱ्या दिवशी मला एक लग्नाची ऑर्डर घेतली होती, फोटो काढायचे, आमच्या मित्राच्याच लग्न होतं तिकडं लातूरकडे. आणि ह्याचं हे असलं गोंधळ हे करण्या करण्यात काही झोप नाही रात्रभर. त्या पोरीला एकटं सोडून कसं की तिच्या कायचं काय. मग ते त्या ऑर्डरला बी गेलो दुसऱ्या दिवशी, तरी आम्ही लग्ना दिवशी थोडासा तेवढा वेळ भेटला, दुसऱ्या दिवशी लगेच कामाला लागलो. मग कसं ते सत्यनारायण वगैरे करायचं, त्याला बी आपलं कसं तरी काहीतरी काहीतरी केलं. आमची ते सुहाग रात नाही की कांद्याची पात नाही की काही नाही, कारण आम्हाला घरच नव्ह, घरात कुठं करायची, त्या घराला घर बांधकाम, त्याला दरवाजा बी नाही, कुठं करायची सुहागरात. ती सुहाग रात गेली खड्ड्यात, ह्याचं काय नाही. आणि मग कसं तरी सत्यनारायण बऱ्याचमध्ये गोंधळ झाला, हे केला काहीतरी. आणि मग आमच्या घरामध्ये जेच भांडणं चालू झाले, म्हणजे दुसऱ्या दोन दिवसापासून, की मी विचित्र म्हणून की आमच्या भाऊजे भावाने भांडणं केले आणि त्यांनी असं ठरवलं, आम्ही कुठंतरी मग दोघंजण, आता लय मोठा गोंधळ आहे ती सांगायला तर तेवढा वेळ नाही मला. आणि आम्ही कुठं कशाला देवाला पाया पडा का कुठंतरी केलं, कशाला तरी गेलो होतो आम्ही, काय मला आठवत नाही, मी आठवलं सांगेल तुम्हाला. पण गेलो होतो आम्ही दोघं. तोपर्यंत तिथं काय झालं की सगळ्या ह्यांतल्या घरातल्या पसारा घेतला, म्हणजे सगळं घर पूर्ण घर भरलं, घरातले सगळे सामान एक ना एक. तसं तर मी सासरवाडीकडून काही आणलेलं नव्हतं, फक्त बायको आणली होती. काय भांडं नाही, कुंड नाही, कुछ नाही कुछ नाही कुछ नाही, अशीच नुसती बायको घेऊन आलो होतो. आणि घरात जी आई वडिलाचं जे सामान तो पूर्ण मशीनी फिसनी चट्ट त्यांनी आम्ही यायच्या अगोदर टेम टेम्पो केला, टेम्पोमध्ये सगळं भरलं. ती गाय होती आमच्याकडे एक, ती विकून टाकली आणि सगळं पूर्ण ती पूर्ण पसारा भरला. आणि आई वडील ती सगळे गेले घेऊन सगळं, आणि आम्हाला नुसतं कोरं घर ठेवलं. आम्ही येऊन बघतो संध्याकाळी लोक वाट्याने बघायले टुकू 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 आमच्याकडे, काय म्हणजे काहीतरी झालं काय की. आम्ही येऊन बघतो तर घरात सगळं भॉ, काही सामान नाही, काय नाही काय नाही, धड आम्हाला खायला काही नाही बी, म्हणजे काही करून खायला बी भांडे कुंडे बी नाहीत, कारण आम्ही बी सासरवरून आणलं नाही. घरात आई वडिलाची भांडी तिने बी ती सगळं पसारा भरून गुम. म्हणजे अशी मिटिंग झाली, हे ना लग्न असं केले म्हणून ह्याच्यापाशी राहायचं नाही आई वडिलांनी, म्हणून ती भाऊ भाऊजांनी त्यांनी त्यांना घेऊन ते गेले बीडला निघून. मग काय आम्ही उपाशी त्या दिवशी. तिनं माझ्याकडे बघायचं आणि मी तिच्याकडे बघायचं, तिला काही कळाना गेलं, शहरातलं पाखरू, तिला काय असलं माहीत नाही.
मी फक्त धीर की भाऊ काळजी करू नको, जाऊ दे. मग कसं तरी मला वाटतं त्या दिवशी मग चुरमुरे काहीतरी फरसन काहीतरी आम्ही उलसं घेऊन आलोत, कारण आलो आणि संध्याकाळी थोडं थोडं खाऊन पाणी पिऊन झोपलोत. जीच आमच्या कर्माची कहाणी झाली संसारातली म्हणतात तेव्हापासून ही आणली मुलगी आणि म्हणजे जी चालू झालं म्हणणं संघर्ष पुन्हा अजून जबरदस्त. एकटा होतो त्यावेळेस वेगळं होतं, आता ही मुलगी आणली, घरात काही नाही, घरात फक्त एक शिलाई मशीन होती, ती मी घेतलेली होती म्हणून ती राहिली होती, बाकी सगळं घेऊन गेले चट सामान. तिला काहीच कळणार, ती गप एक शब्द बोलना गेली, नेमकं करायचंय काय. रात्री कसं तरी चुरमुरे आणि ते फरसन खाऊन भागवलं. आता हिला गावातलं माहीत बी नाही वातावरण, गावात कुणा शेजारी पाजारी ओळखी नाहीत, कुठलं काय नाही, नवीनच लग्न झालेलं. हिला साडी नेसा येत नव्हती, अवघड म्हणजे प्रश्न काय होता, ती ड्रेसवरली पोरगी, साडी नेसायची माहीत नाही कधी काही नाही. मग ती घरामध्ये गाऊन, आता ही लोकांना खेड्यामध्ये गाऊनवर राहिली बायको, ती वसायची सून म्हण गाऊनवरच राहते असलं, लोक बघायला यायची म्हण, मग दरवाजा लावून घ्यायचा. हिला बाहेर कुणाकडे बोलत सगळे लोक टुकू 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 बघायची, म्हणजे शेजारी बायासुद्धा ते आम्हाला साथ दिली नाही, कारण लो लोकांनी एकच वाटलं की ह्या पोरानं काहीतरी भानगड करून पोरगी आणलेली, ही वेगळाच हे केलं. कारण आईनं अगर सगळ्यांनी म्हणले हे मनानं केली पोरगी ना, असं केली तसं केली, म्हणून लोकाचा बघण्याचा दृष्टिकोन आमच्याकडे एकदम खराब झाला. कुणी सहकार्य करायला तयार नाही. जसं का वाळीत टाकतात ना, वाळीत वाळीत कधी ऐकलं असेल तुम्ही, तसं वाळीत टाकल्याने केलं मला. तिला तर काहीच कळाना गेलं काय करावं काय नाही. मग मी कुठं बाहेर जायचं असलं तर बाहेरून कडी लावायचं, कारण कुणाकडं जाईन म्हणजे काहीतरी बोलतील लोक काय, म्हणून मी बाहेरून कडी लावायचं आणि जायचं बाहेर कुठं काही. मी असं करून गेलो. मग एक जणांना कोण पैसे घेतले दोन अडीचशे रुपये. केजला दुसऱ्या दिवशी गेलो, एक छोटं पातेलं आणलं, चहा पाणी भात तरी शिजवून खावा. पातेलं आणलं थोडंसं काहीतरी, आता हिला भाकरी बी येत नव्हत्या करायला, काही येत नव्हतं, घरात काही नाही तर आता मग काय भात पीत काहीतरी करून काहीतरी करून खाऊ, बाहेरून आणून काहीतरी चालवायचं, हे करायचं.
मग मी केजला तिला बाहेरून कडी लावून गेलो, मी कुलूप लावूनच म्हणायला अडचण नाही, कारण हिला बाहेर कुठं काय माहीतच नाही ना. मी गेलो तर एक जणाकडून उसने पैसे घेतले, त्यांना काही दोन अडीचशे रुपये काहीतरी दिले मला, मला वाटते बरं नाव आठवण मला, पण गेलो तिथं मी थोडंसं किराणा, थोडीशी साखर, चहापत्ती वगैरे असलं काही काही थोडंसं चहा पाण्यासाठी असं काहीतरी थोडं थोडं एक पातेलं, एक काहीतरी अजून असं भांड्यातलं सामान थोडं थोडं काहीतरी घेतलं, म्हणजे काम चालू, आणि घेऊन आलो. मग तीच आम्ही आपलं करून काहीतरी करायचं. मग ती शिलाई मशीनची एक होती का नाही, मग त्याच्यावर मी काय केलं, थोडंसं काहीतरी दहा पाच रुपये मिळवण्यासाठी काम चालू केलं. आणि योगायोगानं ती पहिली रुटीन होती वडल्याची अगदी, मग यायला थोडंसं त्याच्यावर चालवायला, पण तेवढ्यावर आमचं भागाना गेलं. लोक खेड्यामध्ये पैसे तरी कुठे देतात टायमिंगला. म्हणजे एकंदरीत आम्ही आठ दहा दिवस निव्वळ चुरमुरेन फरसाणवर काढले. नाही ते आता मी समजा आमचं सगळ्या गोष्टी आहेत, पण ती तिनं त्यावेळेस मला खूप साथ दिली बी. आता येड्यावणी करती, काय अडचण नाही, पण त्यावेळेसच्या काळामध्ये तिनं म्हणजे जे आहे त्याच्यात समाधान मानून थोडक्यात नाराज असेल मनामध्ये तिच्या होतं नाराज की आपण काय केलं, पण काय करते, इलाज नव्हता. याच्या मागं लागूनच आलो असले म्हणजे झालं, गप्प बसून आपलं काढीत ह्याचं काय आपलं चुरमुळे म्हणतो खाऊन चार आठ दिवस मग थोडं थोडं दहा पाच रुपये ते आणून काम करायला शिलाईचं यायला लागलं. मग ते शिलाईचे कामातून हे असं तसं करत करत मग म्हटलं आता जी बापजादाच आमच्या बापानं सुरुवातीला का पन्नास वर्षापूर्वी चालू केलेलं दुकानाचं ती परंपरा होती ती पुन्हा चालू करायचं ठरवलं, पण भांडवल कुठे काय, म्हणजे सगळं काही घेऊन गेले होते, सगळं काही ठेवलं नव्हतं. एक आरमारी होती ती तसे, त्याच्यात आपलं थोडंसं मग ती एक माझा दोस्त होता मारोड्याचा लोहिया म्हणून, केजला अजून आहे, ती मोठा माणूस आहे तो, आता मोठा झालेला आहे, त्याचं तर अगोदरच परंपरा म्हणजे मोठ्याचेच आहे. पण मी त्याच्याकडे त्याचं किराणा दुकान आहे, अजून आता आहे का नाही मला माहीत नाही, पण तो त्याच्याकडे मी गेलो म्हटलं असं असं आपल्याला किराणा दुकान थोडंसं चालू करावं लागणार आहे म्हणलं, जर लई परिस्थिती लग्न केलं आहे जरा असं असं झालं तुला म्हणलं. अरे महाराज म्हणले काय नाही मी देईन म्हणले सामान तुला. म्हणलं हां मी विचाराय आलो आहे म्हटलं. नाही नाही काय नाही, कधी लागलेच घेऊन जा म्हणलं. आणि मग त्याच्याकडून थोडंसं काहीतरी चाललंचे लोक थोडंसं सर टपरीसारखं सामान असतं की काडी बिडी असलं तेवढं काहीतरी घेऊन आलो वाटतंय मला आठवतंय. आणि मग ती आपलं ती काही, आणि त्या काळामध्ये कसं होतं पैशावर व्यवहार नव्हते जास्त जास्त थोडंसं म्हणजे जास्त नव्हते पैशावर जास्त झाले त्यावेळेसुद्धा धान्य धान्य देऊन धान्यावर ती सामान द्यायची थोडीशी होती चालू पद्धत. त्याच्यामुळं काय होईल ती सामानाच्या बदल्यामध्ये धान्य येईल मला, आणि धान्य थोडं थोडं येल्यामुळं आमचं घराचं भागायला लागलं धान्याचं.
आणि पैसे काही असं म्हणजे सामान आम्ही शिलाई काही ती तिला बी शिलाई थोडंफार येतो, मग ती बी थोडंसं ही कर ती कर, तिला शिकवायला लागलो थोडंसं. म्हणजे एकंदरीत आमची परिस्थिती एवढी नाजूक झाली, म्हणजे नाजूक झाल केल्या गेली. मग ती भांडवल होतं तर ती भांडवल जी तिच्या दहा हजार टाकलेली होती त्याच्यातली एक मशीन आणली मी पिको फॉलची जाऊन, आणि मग ती मशीन आणि आमचा संसार चालू झाला ते हळूहळू. आता पुढे कसा कसा झाला काय झाला अजून खूप ऐकायला मला सांगण्याचं जरा थोडंसं गहिवरून येईल म्हणून मी सांगायला बंद करतो आणि आपला हा आजचा कार्यक्रम इथेच थांबवतो. परत सांगणारच आहे, पण तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.